श्री स्वामी समर्थ. हरतालिका एक व्रत. हिमालयाचा राजा हिमवान याची पार्वती ही कन्या. पर्वताची कन्या म्हणून तिचे नाव पार्वती असे ठेवण्यात आले. तिचे लग्न कोणाबरोबर करावे अशी काळजी त्याला लागली होती. एकदा नारद मुनी हिमवानाकडे आले आणि त्याला म्हणाले, हे पर्वतश्रेष्ठा, तुझ्या सुस्वरूप मुलीला मागणी घालण्यासाठी भगवान श्री विष्णूंनी मला तुझ्याकडे पाठवले आहे. ते ऐकून हिमवानाला आनंद झाला. त्याने पार्वतीला ती बातमी सांगितली. पण पार्वतीने मनोमन कैलास राहणाऱ्या शंकराला पती म्हणून वरले होते. तसे प्रत्यक्ष पित्याला स्पष्टपणे सांगण्याचे धैर्य तिला झाले नाही. तिने आपल्या मै मैत्रिणींबरोबर तिने आपल्या मैत्रिणींबरोबर पित्याला निरोप पाठवला, तुम्ही माझ्या दुसऱ्या कुणाबरोबर विवाह करून दिला तर मी जीव देईन. पार्वती आपल्या मैत्रिणींसह अरण्यात निघून गेली. तिथे तिने घोर तपश्चर्या केली. नदीकाठी वाळूचे शिवलिंग तयार करून ती त्याची पूजा करू लागली. प्रथम ती फक्त झाडाची पाने खाऊन राहत होती. पुढे तिने तेही सोडून दिले. त्यामुळे तिला अपर्णा असे नाव पडले. तिच्या तपश्चर्येने भगवान श्री शिव शंकर प्रसन्न झाले. त्यांनी तिला वर दिला आणि ते म्हणाले, तुला त्यांनी तिला वर मागायला सांगितले. ती म्हणाली, तुम्ही माझ्या तपश्चर्येमुळे खरोखर प्रसन्न झाला असाल तर माझे पती व्हा. शंकराने तथास्तु म्हटले व निघून गेले. पार्वतीचा शोध घेत हिमवान त्या अरण्यात आला. तिला त्याने घर सोडून येण्याचे क आणि तपश्चर्येचे कारण विचारले. तेव्हा तिने आपला दृढ निश्चय आपल्या वडिलांना सांगितला. भगवान श्री शंकराने तिला वरही सांगितला. तिचा दृढ निश्चय, श्रद्धा पाहून हिमवानाने तिचा विवाह श्री शंकरा भगवान श्री शंकराशी करून दिला. पार्वतीची निष्ठा आणि श्रद्धा व भक्ती यांचा विजय झाला. पार पार्वतीच्या शंकरावरील निष्ठेमुळे, प्रेमामुळे शंकराला पार्वतीपती असे नामाभिधान पडले. इच्छित पती शंकराची प्राप्ती पार्वतीने आपल्या मैत्रिणींच्या सहाय्याने प्राप्त करून घेतली. पार्वतीने आपला वर कडक तपश्चर्येने मिळवला, त्याप्रमाणे म मनाजोगती पती मिळावा म्हणून कुमारिका महिला हे व्रत श्रद्धेपूर्वक करतात. या दिवशी दिवसभर उपवास करतात. काही जणी तर दिवसभरात पाण्याचा थेंबही तोंडात घेत नाहीत. रात्री बारा वाजता बेलाचे पान चाटून, काही जणी रुईच्या पानावर मध लावून ते प पान चाटून, तर कोणी खडीसाखर, केळी यासारखी पा अगदी थोडेसंच खाऊन उपवास करतात. अर्थातच ज्यांना इतके कडक व्रत करता येत नाहीत त्या स्त्रिया उपवासाचे पदार्थ खाऊन हे व्रत करतात. ह्या व्रताच्या वेळी स्वच्छ केलेल्या जागेवर एका जागी चौरंग ठेवतात. केळीच्या खांबांनी चारही बाजूंनी सु सुशोभित केलेल्या चौरंगावर पार्वतीसह शंकराची स्थापना करून त्याची षोडशोपचारे पूजा करतात. धूप, दीप, नैवेद्य दाखवून वेगवेगळ्या प्रकारची पत्री, फुलांची पूजा केली जाते. धूप, दीप, निरांजन दाखविला जातो. हरतालिकेच्या हरतालिकेच्या पूजेत जी पत्री वाहतात त्यात जाई, शेवंती, पारिजातक, तुळशी, रुई, शमी, दुर्वा, आघाडा, चाफा, केवडा, डाळिंबाची पाने वाहतात. मनोभावे प्रार्थना करतात. सखे पार्वती, तुला जसा इच्छित वर मिळाला तसा आम्हाला मिळू दे, अखंड सौभाग्य लाभू दे, अशी प्रार्थना करून आरती करतात. ह्या दिवशी पूजा झाल्यावर सुवासिनी कुमारिका रात्रभर जागरण करतात. झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळतात.